चंद्रकांत पाटील म्हणाले, शिवसेना ठाकरेंचीच, राष्ट्रवादी पवारांचीच. याआधीसुद्धा बऱ्याचदा उठण्या बसण्यामध्ये जेव्हा जेव्हा शिवसेना कोणाची हा विषय चर्चेला जातो, त्या त्यावेळी शिवसेना ठाकरेंचीच असं म्हटलं जातं. मुळात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला आजच्या घडीला एवढं घेरलं जाते याचा अंदाज एकच लावला जातोय की तुमची गरज संपली आहे, हेतू आमचा साध्य झालाय, आता आम्हाला तुम्हाला साईडलाईन करायचंय. बोलण्याच्या ओघात का होईना, मात्र चंद्रकांत पाटील पक्षचिन्ह कोणाचं हे डायरेक्ट कसं बोलू शकतात? प्रश्न नाहीये. 12, 13 आणि 14 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या सुनावणीमध्ये सुद्धा हाच प्रश्न चर्चेत येणार आहे. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे, अजित पवार मेन टाईमलाईनपासून गायब झालेत. बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी उभारलेलं आंदोलन एकाच दिवशी संपलं असं घडत नाही. ज्यावेळी एक लढा मोठ्या प्रमाणावर लढायचा असतो, तो लढा वारंवार दिवसागणित चालतो. मात्र एकाच दिवसामध्ये आंदोलन मागं कसं घेतलं गेलं? बच्चू कडू मॅनेज होतील किंवा बच्चू कडू एका दिवसातच आंदोलन उरकत घेतील अशी त्यांची देहबोली जाणवत नव्हती. मग देवेंद्र फडणवीसांसोबतच्या बैठकीत नेमकं असं काय घडलं की बच्चू कडू फक्त एक तारीख घेऊन माघारी फिरले? बरं, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रविराज साबळेने यावरती एक मुद्दा उचलला की मे एप्रिलमध्येच शेतकऱ्यांचं जे कर्ज असतं ते नवजून करावं लागतं, शेतकऱ्यांना त्यांचं कर्ज भरावं लागतं. तुम्ही जूनची तारीख घेऊन काय साध्य केलं? हा साधा प्रश्न रविराज साबळेने आपल्या स्टाईलमध्ये विचारला. मात्र त्या व्यक्तीविरोधात सुद्धा ट्रोलिंग सुरू झाली. गुंडाळण्याचाच हा प्रकार नाही का? किती आणि कोणकोणते विषय मॅनेज करायचेत असा प्रश्न सध्याच्या घडीला भाजपासमोर उभा आहे. देशमुख आत्महत्या प्रकरण, धनंजय मुंडेंना वाचवण्याच्या नादात 3-3.5 महिने गेले, डॅमेज फडणवीसच होत होते. मराठा आरक्षणाचा मुद्दा, अंतरवाली सराटीत पोलिसांनी लाठीचार्ज केला तेव्हापासून ते आत्तापर्यंत मनोज जरांगे मुंबईत पोहोचेपर्यंत 5 दिवस आंदोलन करेपर्यंत फडणवीस डॅमेज होत राहिले. तुम्ही GR दिले असतील, तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठीची परवानगी दिली असेल, सगळं केलं, पण नाही ना मराठे विसरणार की तुम्ही तिथलं पाणी बंद केलं, तुम्ही तिथे लोकांची शौचालये बंद केलीत, तुम्ही तिथले स्ट्रीट लाईट बंद केल्या. लोक नाही विसरू शकत. फडणवीस डॅमेज झाले. सॉफ्ट कॉर्नर शिंदेंबाबत तयार होताना दिसत होता. ठीक आहे, फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा विषयसुद्धा तात्पुरता हँडल केला. पुढे जाऊन शेतकरी आंदोलनाचा विषय आला. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव येणं, देवेंद्र फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट देणं कोणत्या आधारावरती? चौकशी होऊ द्यायची होती, म्हणायला हवं होतं, भले आमचा माजी खासदार का या विषयामध्ये, असं आम्ही त्यांची निष्पक्ष चौकशी करू, क्लीन चिट देणारे तुम्ही कोण? मग न्यायालय, कोर्ट हा विषय नव्हता.
भाजप मॅनेज कोणत्या गोष्टी करणार? आणि आत्ताचा ताजा मुद्दा मतचोरीचा. निवडणूक आयोगासमोर व्यवस्थितपणे फॉर्मॅलिटी करून पुराव्यांचा गठ्ठा, एक थप्पी निवडणूक आयोगासमोर मांडली होती. एखादा अर्धा विरोधकही सुटला नव्हता, सरसकट विरोधक निवडणूक आयोगाला भेटले होते. ज्यावेळी एक विरोधी पक्षातील गट आपल्याकडे येतो त्यावेळी त्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे होते, त्या मुद्द्यांवरती एक प्रेस कॉन्फरन्स व्हायला हवी होती, आम्ही त्यावरती काय करतोय हे सांगायला हवं होतं. मात्र इकडे निवडणूक आयोगाने निवडणुका कधी घ्यायच्या, त्याचे टप्पे कसे असतील, त्याचे प्रभाग कसे असतील, त्याचं आरक्षण सोडत कसे असेल, हे सगळं जाहीर करण्याची लगबग सुरू केली. मतचोरीच्या मुद्द्यावरती मुंबईमध्ये काढला गेलेला सत्याचा मोर्चा हा विरोधकांचा मोर्चा म्हणून बघू नका. या मोर्चाला जमलेली गर्दी बघा. सोपं आहे का हो एवढे सगळे लोक पैसे देऊन बोलवायचंय? नाही म्हणजे खरंच शक्य आहे का? जे लोक मोठमोठ्या सभा आयोजित करतात त्यांनी मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की सरसकट एवढ्या लोकांना मुंबईसारख्या ठिकाणी पैसे देऊन बोलवणं सोपं आहे का? आणि जर हे असं झालेलं नाहीये, लोक जर त्यांच्या मर्जीने आले होते, तर तुम्ही फक्त विरोधकांच्या मागणीला धुडकावत नाहीये, तर त्या सत्याच्या मोर्चाला जमलेल्या अख्ख्याच्या अख्ख्या गर्दीला धुडकावतायत. त्या सत्याच्या मोर्चाच्या विरोधात मूक मोर्चा काढण्याची भाजपला मुळात गरजच नव्हती. जे आरोप होत आहेत ते निवडणूक आयोगावर होत आहेत, भाजपचा तिथे रोलच नाहीये. मात्र तुम्ही निवडून आले तर मतचोरी होत नाही आणि सत्ताधारी महायुतीतील लोक निवडून आले तर मतचोरी होते, एवढाचसा मुद्दा घेऊन तुम्ही निवडणूक आयोगाकडे जायला हवं होतं ना. तुम्ही त्यावरती मोर्चा का काढतात? बिहार इलेक्शन समोर येते, मतचोरीचा मुद्दा तिथेही आहे, मतचोरीचा मुद्दा इथेही आहे. आता जर या दोन्ही निवडणुकांमध्ये जर बीजेपी सत्तेत येते तर लक्षात घ्या, निवडणूक आयोगाने मतचोरीच्या मुद्द्यावरती मुळात कामच केलेलं नाहीये. आणि जर निवडणूक आयोगच निष्पक्षपणे काम करत नसेल तर मग विरोधक मतदान ही प्रक्रियाच घ्यायची कशाला? हाच तर सवाल विरोधकांचा आहे, हाच ठाकरेंचा आहे, हाच राज ठाकरेंचा आहे, हाच शरद पवारांचा आहे आणि हाच बच्चू कडूंचा आहे. घटना छोट्या छोट्या असू द्यात. बाळासाहेब थोरात एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हणतात, त्यांना समोरचा व्यक्ती प्रश्न करतो, जर तुम्हाला वाटते की बोगस मतदान होतंय तर तुम्ही इतक्या वर्ष तिथे आमदार होतात, मंत्री होता, तुम्ही ते बोगस मतदार शोधून का नाही काढले? बाळासाहेब थोरात तिथे उत्तर देतात, नाही, मी तेवढा सतर्क आहे, आमचा पक्ष, आमचे कार्यकर्ते तेवढे सतर्क आहेत, त्यामुळे आमच्या संगमनेरमध्ये बोगस मतदान होत नाही. तेच बाळासाहेब थोरात ज्यावेळी संगमनेरमध्ये शांतता मोर्चा काढतात त्यावेळी म्हणतात 9 ते 9,500 बोगस मतदारांनी संगमनेरमध्ये मतदान केलं, म्हणजे 10,000च्या आसपासच्या लीडने बाळासाहेब थोरात पडलेत आणि 9 ते 9,500 बोगस मतदार होते, म्हणजे थोडक्यात आपण 1,500च्या मतांनी पडलोय असं बाळासाहेब थोरातांना सांगायचं का? प्रश्न आहेत. त्यामुळे बोगस मतदार हा जो मुद्दा आहे तो जो तो ज्याच्या त्याच्या वेने लागू करण्यापेक्षा प्रश्न हा आहे की बोगस मतदार आहेत. या सत्याच्या मोर्चामध्ये एक ढगभर थप्पी लावली होती. एका थप्पीची तरी पूर्वतयारी त्यांनी केलेली असेल की लोक इथे जाऊन लाईव्ह टेस्टिंग करू शकतायत.
त्यामुळे सगळंच सगळंच बोगस होतं असं म्हणता येत नाही. आणि त्यातल्या त्यात आत्ता चंद्रकांत पाटलांनी म्हणणं की शिवसेना ठाकरेंचीच, राष्ट्रवादी पवारांचीच, झेपत नाहीये भाजपला. शिंदेंना आणि अजित पवारांना सोबत घेऊन चालणं झेपत नाहीये. त्यांच्या आमदारांचे, त्यांच्या मंत्र्यांचे प्रकरणं दाबणं किंवा मग बाहेर काढल्यानंतर पुन्हा मॅनेज करणं झेपत नाहीये भाजपला, की आपली सत्ता असताना, आपल्याकडे 132 आमदार असताना यांना काही मंत्रिपदं देणं. 2019चा प्रयोग हा ठाकरेंना धडा शिकवण्यासाठीचा होता. त्याचा बदला 2023ला घेतला गेला. आता 2024च्या निवडणुकीत भाजपला स्वतंत्र व्हायचं होतं, मात्र भाजपने सोबत घेतलेल्या पक्षांना सोडता येणार नव्हतं. भाजपने लाईव्ह टेस्टिंग घेऊन बघितली. त्यामुळे आत्ताच्या घडीला भाजपला जेवढं झेपतंय त्यानुसार भाजप अधिकच गुंतत जाणार हेही फिक्स आहे. कारण प्रकरणं एवढी आहेत, मोर्चे मोठमोठे होत आहेत, आंदोलनं मोठमोठी होत आहेत, लोक ॲग्रेसिव्ह होत आहेत आणि कधीपर्यंत मताचा मुद्दा दाबला जाणार आहे? तो खरा की खोटा यासाठी तर चौकशी तर व्हायला हवी. आणि आता ठाकरेंनी दिलेला इशारा की आम्ही हाच मोर्चा सर्वोच्च न्यायालयाकडे काढणार, अवघड परिस्थिती देशात होऊ शकते. एक जणाचं तोंड दाबणं सोपं आहे, पण हजारांचं तोंड दाबता येणार नाही. त्यामुळे वेळीच उघडी पडलेली भाजप वेळीच सरेंडर झाली तर ठीक, नाही तर विरोधक आणि जनता दोन्हींचाही बुमरँग सोबत होण्याचा अंदाज व्यक्त केला जातो. कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी गर्जना मराठी चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.